नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, केंद्र शासनाची agristack ही योजना राज्य शासनाच्या कृषी विभागाअंतर्गत आपल्या राज्यामध्ये राबवण्यात येत आहे. कृषी विभागाच्या ज्या विविध योजना आहेत त्या योजनांचा लाभ जलद गतीने आणि परिणामकारकपणे शेतकऱ्यांना मिळण्यासाठी agristack योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र म्हणजेच Farmer Id हे प्रत्येक शेतकऱ्याला आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. शासनाने अजून यासंबंधी दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी एक नवीन GR म्हणजे शासन निर्णय काढला आहे आणि त्याच्यामध्ये अजून काही त्यांनी फार्मर IDविषयी काही विशेष आणि शेतकऱ्यांनी अतिशय म्हणजे लक्षात घेण्यासारखी गोष्ट त्यांनी एक सांगितलेली आहे, ही बाब त्यांनी सांगितलेली आहे. तर बघा, त्यांनी नेमका GR काढून काय माहिती दिलेली आहे ते आपण पाहूया. तर बघा, त्यांनी दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी GR काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी अतिशय स्पष्ट असं शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे की दिनांक 15 जुलै 2025 पासून मदत आणि पुनर्वसन विभागाअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपीक किंवा शेती जमिनीच्या नुकसान मदतीसाठी कृषी विभागाच्या agristack योजनेअंतर्गत मिळालेले शेतकरी ओळखपत्र क्रमांक हे प्रत्येकाला बंधनकारक करण्यात आलेले आहे. आता बघा, शेती पीक असेल, शेती पिकाचं नुकसान होतं तर त्यांच्या मदतीसाठी प्रचलित पद्धतीने जे पंचनामे करतात तर त्या पंचनामा करताना त्यामध्ये एक रकाना हा शेतकरी ओळखपत्राचा असला पाहिजे. म्हणजे ई पंचनामे करताना सुद्धा शेतकऱ्यांना आता Farmer Id म्हणजे शेतकरी ओळखपत्र बंधनकारक करण्यात आलेलं आहे. शेती पिकाचं जर नुकसान झालं आणि त्याच्या मदत वाटपाच्या जी DBT प्रणाली असते म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, तर या प्रणालीमध्येही एक रकाना शेतकरी ओळखपत्र क्रमांकासाठी तयार करावा लागणार आहे. म्हणजे शेतकरी ओळखपत्र आता शेती योजनेच्या प्रत्येक योजनेसाठी हे लागणारच आहे. टप्प्याटप्प्याने बघा, ई पंचनामा राज्यात सुरू करताना पंचनाम्यामध्ये शेतकरी ओळखपत्र असणे सुद्धा त्यांनी आता बंधनकारक केलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता हे लक्षात घेतले पाहिजे की तुम्हाला कोणतीही शासकीय योजना शेतीसंबंधीची घ्यायची असल्यास त्यासाठी तुम्हाला शेतकरी ओळखपत्र असणं अतिशय बंधनकारक केलेलं आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी अजूनही कोण राहिला असेल तर शेतकरी ओळखपत्र काढून घ्या, कारण शेतकरी ओळखपत्र हे शेतीच्या प्रत्येक योजनेसाठी, शेती संबंधित जे काय तुमचं काम असेल त्या प्रत्येक कामासाठी हे ओळखपत्र तुम्हाला आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. यासंबंधी अजून काही नवीन अपडेट आली ते आम्ही असे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.